स्थिती शुभ अशुभ प्रभावाची, काळजी घ्या परिवाराची. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. आज आपण वृश्चिक राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या 13 जुलै 2025 रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहे. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं देखील अत्यंत महत्त्वपूर्ण व सर्व राशींवर मोठा प्रभाव करणारा राहील. ते आपल्या राशीनुसार आपण समजून घेत आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्तव्यपूर्ती ही नेहमीच टाळ्यांच्या आवाजात होत नाही, तर ती गुपचूप अश्रूंमध्ये देखील पूर्ण होते. निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येणारी अत्यंत संवेदनशील रास म्हणजे वृश्चिक रास होय. शनिदेव सध्या मीन राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे आणि तिथेच ते आता वक्री देखील होणार आहे. मुळात संवेदनशील असलेली तुमची रास, वरून कर्तव्य कठोर वाटणारी, शनिदेव वक्री होत आहेत ते जलतत्वाच्या मीन राशीत. वृश्चिक रास म्हणजे सखोल भावना, गुप्तता आणि वक्री शनिदेव तुमच्या जखमा तुमच्या समोर आणतात. तुम्हाला आत्मविश्लेषण करायला भाग पाडतो, साठलेल्या भावना मोकळ्या करतो आणि हळूहळू वृश्चिक राशीला जाणीव होते की एखाद्याला माफ करणं म्हणजे त्याला विसरणं नव्हे, तर स्वतःला त्या ओझ्यापासून मुक्त करणं होय. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे निसर्ग कुंडलीतील दशम या कर्मस्थानाचे आणि एकादश या लाभस्थानाचे अधिपती आहे. तुम्ही योग्य कर्म करा, मी तुम्हाला योग्य प्रमाणात लाभ देतो, तुमची इच्छापूर्ती घडवून आणतो, असं ते आपल्याला नेहमीच सांगत असतात. मात्र जनमानसांमध्ये शनिदेवांविषयी अत्यंत नकारात्मकता पसरलेली असते, एक प्रकारची भीती पसरलेली असते. शनिदेवांची साडेसाती किंवा ढय्याचं नाव जरी काढलं तरी अनेक लोक घाबरतात. परंतु खरं सांगायचं झाल्यास शनिदेव स्वतःतर्फे कोणताही शुभ किंवा कोणताही अशुभ परिणाम देत नाही. शनिदेव फक्त आणि फक्त तुमच्या कर्माचीच फळं देत असतात, म्हणून त्यांना कर्मफलदाता असं देखील म्हटलं जातं. त्यानुसार त्यांचा प्रभाव होत असतो.
शनिदेव हे न्यायाधीश आहेत. ते कुणालाही किंबहुना स्वतःच्या राशीलाही त्यातून सूट देत नाही. त्यांचा न्याय हा सर्वांसाठी, सर्व राशींसाठी समान असतो. त्यात वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव आणि शनिदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. त्यामुळे साहजिक वृश्चिक राशीला शनिदेव थोडी कर्तव्य कठोर शिकवण देत असतात. किंबहुना शनिदेवांचं ते महत्त्वपूर्ण कार्य आहे असं देखील आपण म्हणू शकतो. शनिदेव प्रत्येकालाच स्वतःचे कर्तृत्व शिकवतात, जबाबदाऱ्या पूर्ण करणं शिकवतात, कर्मपूर्ती करण्याकडे त्यांचं मार्गदर्शन असतं. वृश्चिक राशीसाठी शनिदेव हे तृतीयेश आणि चतुर्थेश आहेत. म्हणजे जेथून आपण भावंड पाहतो, लहान मोठे प्रवास पाहतो, त्या स्थानाचे अधिपती ते आहेत. वृश्चिक राशीसाठी शनिदेव चतुर्थ स्थानाचे देखील अधिपती असल्यामुळे वास्तू, वाहन, आई, सुखशांती या सर्व गोष्टी देखील त्यांच्याच अखत्यारीत येतात. सध्या शनिदेवांचा प्रवास तुमच्या पंचम स्थानातून म्हणजे इष्टदेवाच्या स्थानातून सुरू आहे. आता शनी वक्री होतो म्हणजे काय, तर तो अधिक खोलात जाऊन तपास करतो. त्याचे प्रभाव हे अधिक वैयक्तिक असतात, दीर्घकालीन असतात. शनिदेव तुमच्या कर्माची तपासणी करतात, तुम्हाला जुन्या कर्माकडे परत घेऊन जातात. तुम्ही मागील काळात एखादी जबाबदारी टाळलेली असेल, तुमचं एखादं कार्य अपूर्ण असेल तर त्याचं पुनर्विलोकन करायला लावतात. या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या तर वक्री शनीच्या काळात कोणताही निर्णय घेताना थोडं थांबून घ्या. मोठा निर्णय घेताना थोडं थांबून घ्या. जुने करार, जुना चुका अशा सर्व गोष्टी सावधपणे तपासा. विशेषतः तुम्हाला जर शनिदेवांची महादशा किंवा अंतर्दशा सुरू असेल तर या बाबतीत जास्त जागरूक राहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण शनिदेवांची महादशा असेल, अंतर्दशा असेल तर अशा काळात शनिदेव वक्री झाले तर त्याचे प्रभाव हे अत्यंत तीव्रपणे समोर येतात. मात्र वक्री शनिदेव केवळ अडथळे देतील असा तुमचा समज असेल तर तसं अजिबात नाही. जर तुम्ही प्रामाणिक असाल, परिश्रमी असाल, तुमचे कर्म योग्य असतील तर शनिदेव तुमच्यावर विशेष कृपा करतात. या काळात तुमचा घरगुती संघर्ष वाढू शकतो, कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढू शकतात. या सर्व परिणामांमुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक विश्रांतीची गरज असेल. त्यामुळे वृश्चिक जातकांनी या काळात योग्य विश्रांतीचा विचार करावा. आता शनिदेव तुमच्या पंचम स्थानात वक्री होणार आहेत. पत्रिकेतील पंचम स्थान हे इष्टदेवांचं स्थान असतं. शिक्षण, संतती, प्रणय या गोष्टी तिथून बघितल्या जातात. अर्थात अनेक बाबतीत नकारात्मक परिणाम देण्याची देखील शक्यता निर्माण होते. विवाहात अडथळे निर्माण होणं, विवाहात विलंब होणं, संतती संदर्भात काही काळजीचे प्रश्न निर्माण होणं किंवा संततीने तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणं, संततीला शैक्षणिक अपयश येणं यासारखे प्रभाव अशा काळात निर्माण होण्याची शक्यता असते. ज्या वृश्चिक जातकांना एखादा जुना आजार असेल, तो तीव्र स्वरूपात अजून पुढे येऊ शकतो. कौटुंबिक विघटन होणं, कुटुंबात विसंवाद निर्माण होण्याची शक्यता वाढणं असे प्रभाव तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. म्हणून कुटुंबात जर विसंवाद निर्माण झाले तर एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की हे सर्व वक्री शनिदेवांच्या प्रभावामुळे होत आहे. हा प्रभाव तात्पुरता आहे, म्हणजे केवळ 138 दिवसांसाठी आहे. मग या काळात समजूतदारपणा वाढवला, सत्सद्विवेक बुद्धी वापरली तर विकोपाला जाणारे वाद सौम्य होतात. वाद वाढत नाही, माणसं टिकून राहतात. कारण अशा काळात माणसांचे विचार भ्रमित होण्याचे देखील योग वाढणार आहे. केवळ शनिदेवच नव्हे तर त्यांचं गोचर, त्यांचं वक्री होणं, गुरुदेव अतिचार गती, मंगळ शनी षडाष्टक योग, शनिदेव ज्या राशीत वक्री होत आहे त्या दिवसाची पत्रिकेतील असलेली काल सर्प सदृश ग्रहस्थिती या सर्वांचा एक प्रभाव सर्वांवर घडून येणार आहे. त्यामुळे या काळात वृश्चिक जातकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागेल. असं असलं तरी काही बाबतीत वृश्चिक जातकांना शनिदेवांकडून शुभ प्रभाव प्राप्त होणार आहे. विशेषतः मागील काळात जर तुम्ही आपापल्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण केल्या असतील तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक प्रभाव प्राप्त होण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास वक्री शनिदेवांच्या काळात सगळ्यांनी सकारात्मक वागणूक ठेवणं, आपल्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण करणं हे अत्यंत आवश्यक राहील. कारण जलतत्वात शनिदेव वक्री होत असताना अनेक ग्रहस्थिती विपरीत आहेत, अनेक संकटांचीही चाहूल आहे. त्यामुळे केवळ वृश्चिक जातकांनी नव्हे तर संपूर्ण मानवजातीने सामंजस्याने वागायला हवं, ती काळाची गरज असणार आहे. उपायांवर देखील लक्ष केंद्रित करा, दिलेले उपाय नक्की करा. आत्ताचे उपाय हे अत्यंत आवश्यक आहेत. शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राजराशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र प्रभावी उपाय ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकतात. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्या. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत असं समजा. कुत्रा जर वास घेऊन पुढे गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहे. त्यामुळे मंत्रजाप वाढवावा. त्यानुसार वृश्चिक राशीसाठी ओम हम नम गम कम सम खम महाकाल भैरवाय नमः हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच जिलेबी आणि मालपुवा यांचा नैवेद्य दाखवावा. दिलेल्या मंत्राचा 11 वेळा जप करा. या सर्व उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे वृश्चिक राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील राशी संदर्भात माहिती समजून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.